आम्ही अजून संपलो नाही. खरंच त्या जोडीने दाखवून दिलं. मित्रांनो, काल कातर खटावचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानात ती अपराजित हिंदकेसरी जोड पळताना पाहायला मिळाली. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासूर गेले सलग 6 मैदाने गेले बरेच दिवस गुलालात नव्हता, गुलालासाठी संघर्ष करत होता. आणि एका बाजूला होता तो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, तो देखील गेले जवळजवळ 2 महिने गुलालासाठी संघर्ष करत होता. पण मित्रांनो, इतिहास आहे की या जोडीने जेव्हा जेव्हा गुलालासाठी संघर्ष केला आहे तेव्हा तेव्हा एकत्र आलेत आणि जबरदस्त असा कमबॅक केला आहे. आणि तोच इतिहास कालसुद्धा घडला. गुलालासाठी संघर्ष चालू होता आणि काल खरंच या जोडीने डोळ्याचं पारणं फेडलं. गटाला पळत असताना सुट्टा निकाल घेतला, सेमीला देखील 3 नंबर सेमीमध्ये सुट्टा निकाल घेतला आणि फायनलमध्ये खरंच डोळ्याचं पारणं फेटलं. 8 ही गाड्या टॉप होत्या आणि टॉप गाड्यांमध्ये काटाकी अशी लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला म्हणतात ना, तो निकाल घेतो म्हणजे घेतोच, आणि तेच घडलं. शेवटी निकाल घेतलाच आणि 1 नंबरचे मानकर झाले. सलग 2 वर्ष गोलाचे मानकर झाले. गेल्या वर्षी हिंद केसरी त्रिकूट पाहताना पाहायला मिळालं. विठ्ठल नाव होते गाडीवरती आणि 3 नंबरचे मानकर झाले होते. आणि यावर्षी छोट्या डावाने गाडी आणली, खरंच खूप छान गाडी आणली आणि 1 नंबरचे मानकर झाली. खरंच छोट्या ड्रायव्हर असेल, बकासुर, वेगा शेवट सर्जा या तिघांचाही मनापासून खूप खूप अभिनंदन. खरंच काल संपूर्ण महाराष्ट्र रडला, संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता या क्षणाचं आणि अखेर तो क्षण आला, अखेर गुलालाचा संघर्ष संपला.